सत्तारांमुळे महायुतीत मिठाचा खडा. मराठवाड्यात महायुतीचं टेन्शन वाढलं. मुख्यमंत्री गो बॅकचे पोस्टर्स. छत्रपती संभाजीनगरला आलेल्या मुख्यमंत्री Eknath Shinde ना असा जोरदार विरोध करण्यात आला. सिल्लोडच्या कार्यक्रमात तर मुख्यमंत्री गो बॅक असे पोस्टर्सच झळकले. लोकसभेत Mahayuti ला मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा सर्वाधिक फटका बसला, त्यामुळेच विधानसभेतही हा फटका बसू नये म्हणून शिंदेंच्या शिवसेनेनं जोरदार तयारी सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभाचा मुहूर्त साधला, मात्र याच कार्यक्रमासाठी आलेल्या मुख्यमंत्र्यांना जोरदार विरोध झाला. या आंदोलनात मराठा आरक्षणाचे कार्यकर्तेही सामील झाले होते. तर दुसरीकडे भाजपा आणि शिवसेना शिंदे गटातही सारं काही आलबेल नाही. Abdul Sattar यांना संभाजीनगरचं पालकमंत्रीपद दिल्यानंतर भाजपा आणि शिंदे शिवसेनेचे अनेक नेते नाराज आहेत. पालकमंत्री असल्यानं संभाजीनगरच्या निवडणुकीचे सूत्रधार हे सत्तारच असण्याची शक्यता असल्यानं सत्तारांना विरोध होऊ लागलाय.
आपल्या मतदारसंघातल्या जनतेच्या जमिनी भडकवणं, निल्लोडसारख्या गावामध्ये एका स्वतंत्र सैनिकाची जमीन भडकवली, त्याचे कागदपत्र माझ्याकडे उपलब्ध आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना फक्त काळे झेंडे दाखवलेत. खरं तर यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे आणि यांचे सगळे कारनामे शोधले पाहिजे की यांनी कोणाकोणाच्या जमीन बळकावल्या.
मित्रपक्षातील नेत्यांच्या तसंच कार्यकर्त्यांच्या मागण्यांकडे मंत्री Abdul Sattar दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आहे. भाजप नेते Raosaheb Danve यांना पाडण्यात सत्तारांचा मोठा वाटा असल्याचा आरोप आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळेही सत्ताधारी पक्षातले नेते कोंडीत सापडले. आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेतही मराठवाड्यात फटका बसण्याची शक्यता आहे. शक्ती प्रदर्शनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांना विरोध नव्हता तर Abdul Sattar यांना होता, अशी कबुली शिंदे शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिली आहे. तर मुख्यमंत्र्यांना दाखवलेल्या काळ्या झेंड्यांवरूनही विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी टीका केली आहे.
त्या ठिकाणी जे काळे झेंडे दाखवण्यात आले, आपल्या माध्यमातून जे मी पाहिले ते मुख्यमंत्र्याला कुठे विरोध नव्हता. मुख्यमंत्र्याच्या विरोधात काही चाललंय असा तर तो प्रकार नव्हता. तर स्थानिक मंत्री अब्दुल सत्तारांच्या विरोधामध्ये काही त्यांच्या घोषणा होत्या आणि त्याची निश्चित दखल मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेली आहे.
कार्यक्रम होण्यापेक्षा चार ठिकाणी काळे झेंडे दाखवले, चार ठिकाणी काळे झेंडे दाखवले. मला असं वाटतं राज्याचा मुख्यमंत्री याला एखाद्या ठिकाणी जावं लागतं आणि चार चार ठिकाणी काळ्या झेंड्याला सामोरं जावं लागतं. हेच सगळ्यात आधी अपयश आहे या राज्याचं, या मुख्यमंत्र्याचं, या सरकारचं सगळ्यात महत्वाचं आहे.
मराठ्यांना आरक्षण न मिळाल्यानं मराठा समाज संतप्त आहे. येत्या 29 तारखेला आम्ही तोडगा काढू असं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय.
मराठा समाजाच्या भावना खूप तीव्र आहेत आरक्षणाच्या बाबत. समाजाला विनंती माझी की सध्या काय करू नका, आपण आता कायमचं ठरवू काय करायचं. कवर आंदोलन करावं, तुम्ही तरी कवर झेंडे दाखवायचे, कवर आंदोलन करायचे, आम्ही कवर आंदोलन करायचे, समाज किती वर्षी आंदोलन करणार आहे. एकदाच याचा तोडगा काढू 29 ऑगस्टला आपण. म्हणजे मी काय त्यांनी आंदोलन करू नये या मताचा नाहीये, परंतु नकोच आता.
maharashtra त पुन्हा सत्ता येण्यासाठी Mahayuti च्या नेत्यांना मराठवाड्यातनं जास्तीत जास्त जागा जिंकाव्या लागतील. मात्र मराठा आरक्षण आणि सत्तारांवरून Mahayuti त निर्माण झालेल्या वितुष्टाचा फटका Mahayuti ला बसण्याची शक्यता आहे. विशाल करोळे, छत्रपती संभाजीनगर, zee 24 taas.
Zee 24 taas.